सकाळी घाटावर उत्खनन आणि रात्री गावात वाळू, काय आहे त्याच्या मागचं नेमकं गणित समजून घ्या सविस्तर, कारण वाळू वाहतुकीसंदर्भात एक नवीन GR समोर आला आहे. उत्खनन फक्त सकाळी 6 ते संध्याकाळी 6 या वेळेतच करता येणार आहे, पण वाहतूक मात्र 24 तास करता येणार आहे, पण काही अटीसह. त्यासाठी आवश्यक आहे ETP म्हणजेच ऑनलाईन परमिट, त्याचबरोबर GPS, CCTV आणि वेळेचे काटेकोर पालनही अनिवार्य आहे. या संदर्भात GR देखील निर्गमित करण्यात आला आहे आणि हा संपूर्ण GR आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, वाळू किंवा रेतीचे उत्खनन व त्याच्या वाहतुकीच्या वेळेबाबत मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याबाबतचा दिनांक 3 जुलै 2025 रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. वाळू किंवा रेतीचे उत्खनन व वाहतुकीबाबत खालीलप्रमाणे मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. वाळूचे उत्खनन सकाळी 6 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत या कालावधीतच करणे बंधनकारक असणार आहे. या कालावधी व्यतिरिक्त इतर वेळेत केलेले उत्खनन अवैध समजून नियमानुसार कार्यवाही करण्यात येणार आहे. सकाळी 6 ते सायंकाळी 6 या कालावधीत उत्खनन करून ठेवलेल्या वाळू किंवा रेतीची वाहतूक वाहतूक परवाना घेऊन 24 तास करता येणार आहे. वाळू किंवा रेतीच्या वाहतुकीकरता वाहतूक परवाना ETP तयार करण्याची सुविधा 24 तास करण्यात येत आहे. वाहतुकीकरिता लिलावधारक किंवा परवानाधारकांनी खालील अटी व शर्तीची पूर्तता करणे सुद्धा आवश्यक असणार आहे. लिलावधारकांनी किंवा परवानाधारकांनी सकाळी 6 ते सायंकाळी 6 या कालावधीत उत्खनन करून ठेवलेल्या वाळूचे व वाळू किंवा रेती गटाचे स्वातंत्र्य जिओ फॅन्सिंग करणे बंधनकारक असणार आहे. सायंकाळी 6 ते सकाळी 6 या कालावधीमध्ये वाळू गटामध्ये उत्खनन क्षेत्रामध्ये वाहने ये जा करण्यास मनाई असणार आहे. या कालावधीत वाळू गटामध्ये वाहन आढळल्यास त्यावर अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरणी दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. ऑटोमोटिव्ह रिसर्च असोसिएशन ऑफ इंडियाद्वारे प्रमाणित ऑटोमोटिव्ह इंडस्ट्री स्टँडर्ड 140 IRNSS प्रमाणकी असलेले GPS devices वाळू किंवा रेती वाहतूक करणाऱ्या वाहकांना बसवणे अनिवार्य असणार आहे. वाळू किंवा रेती साठा केलेल्या ठिकाणी संबंधित परवानाधारकांनी 24 तास छायाचित्रण करण्यासाठी आवश्यक तेवढे CCTV बसवणे व ते सतत सुरू ठेवणे बंधनकारक असणार आहे. CCTVचे छायाचित्रण पेनड्राईव्ह स्वरूपात दर 15 दिवसांनी संबंधित तहसीलदार यांच्या कार्यालयामध्ये जमा करून त्याची पोच घेणे बंधनकारक असणार आहे. परवानाधारकांनी CCTV सार्वजनिक सर्वेक्षणासाठी शासनाने निश्चित केलेल्या संकेतस्थळावर महाखनिज प्रणालीवर लाईव्ह स्वरूपात उपलब्ध करून देणे बंधनकारक असणार आहे. वाळू किंवा रेती वाहतूक करणाऱ्या वाहनधारकाकडे वैध कालावधीचा वाहतूक परवाना असणे आवश्यक असणार आहे. विना परवाना अथवा ETP मुदत संपल्यानंतर होणारी वाळूची वाहतूक अवैध समजून नियमानुसार कार्यवाही करण्यात येणार आहे. वरील परिच्छेद 2 मधील कोणत्याही अटी व शर्तीची पूर्तता होत नसेल अथवा अटी व शर्तींचे उल्लंघन झालेले असल्यास क्षेत्रीय यंत्रणेने प्रचलित नियमानुसार कार्यवाही करावी. सदर शासन निर्णयान्वये वाळू किंवा रेती वाहतुकीसाठी ETP तयार करण्यास 24 तासाची मुदत दिलेली असल्याने या तरतुदीस बाधा येणाऱ्या दिनांक 8/4/2025 रोजीच्या शासन निर्णयाच्या भाग 5, भाग 6 व भाग 13 मधील याबाबतच्या तरतुदी या शासन निर्णयापुरती सुधारित केल्याचे समजण्यात यावे. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय होता जो वाळू उत्खनन आणि वाहतुकीसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. धन्यवाद.